कुठे गेलं आपलं बाळ? दीदी, दीदी, बाळ कुठे गेलं आपलं?
धामण सापाचं
धामणी आहे, धामणी. हा तो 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 राणी.
धरली बघ कशी ती.
तर बघा की आज आपण एका महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहे. तर हा जे लहान पिल्लं असतात ती मूळचीच तापट असतात, त्यामुळे त्यांना हँडल करणं खूप महत्त्वाचा विषय असतो बघा. कारण सगळ्या सापांची जे लहान पिल्लं असतात ना ती तापट असतात, चावू शकतात. अतिशय महत्त्वाचा घटक आहे अन्न साखळीतला. जर सापांची संख्या मारून मारून जर कमी झाली तर उंदरांची संख्या वाढणार आहे. उंदरांपासून माणसाला सत्तावीस प्रकारचे रोग होत असतात, लक्षात घ्या. प्लेगसारखा महाभयंकर जो रोग आहे तो उंदरापासून होतोय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अन्नधान्याची नासाडी, याच्यामध्ये तीस टक्के वाटा उंदरांचा असतो. म्हणजे की उंदरांपासून अन्नधान्याची नासाडी तीस टक्के होत असते. त्यामुळं काय होतंय की आपण सापांना मारलं की उंदरांची संख्या वाढली की मग आपल्याला त्याचाच त्रास होणार आहे. त्यामुळं सापांना मारून कोणी निसर्गाचं नुकसान करण्याचा प्रयत्न करू नका.
काय झालं रे देवांश दादा?
ॲडव्हान्स बकरा फक्त.
ओ बा, बघ ना कसा करतोय. फळीच्या खाली. बाळा, पप्पांचं शूटिंग करू दे पप्पांना. हो, बर चल, दूर जा, दूर जा, जाऊ दे, आपल्याला नाही बघायचं बाबा. हो, बाळ कुठे गेलं आपलं बाळ? दीदी, दीदी, बाळ कुठे गेलं आपलं?
धामण सापाचं.
धामणी आहे, धामणी. हा तो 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 राणी.
धरली बघ कशी ती.
तर बघा की आज आपण एका महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहे. तर हा आहे धामण जातीचा साप. त्यांना काहीतरी थोडंसं खाल्लेलं दिसतंय आपल्याला, छोटंसं बेडूक किंवा गोगलगाय वगैरे खाल्लेली असावी.
खाल्लंय त्यानं म्हणून
तर बघा धामण सापात जे पिल्लू असतं छोटं जरी असलं तर ते चावू शकतो पटपट पटपट, लक्षात घ्या. कारण कारण कसं आहे की जे लहान पिल्लं असतात ते मूळचीच तापट असतात, त्यामुळे त्यांना हँडल करणं खूप महत्त्वाचा विषय असतो बघा. कारण सगळ्या सापांची जे लहान पिल्लं असतात ना ती तापट असतात, चावू शकतात. परंतु जरी चावलं तर हा साप बिनविषारी आहे, त्यामुळे काय आपल्याला होणार नाही. तर आपण न वेळ वाया वाया घालवता आपण त्याला बरणीत पॅक करतोय बघा. गाडीला बरणी असेल बघा तेवढी काढून आणा.
चिटी हे आण राणी आण.
तर बघा कसं आहे की हा जो साप आहे त्याचं इंग्रजी नाव बघा इंडियन रॅट स्नेक असं आहे. आता रॅट म्हणजे उंदीर असतं आणि हा साप उंदरासाठी स्पेशल आहे, लक्षात घ्या. म्हणजे की उंदरं भरपूर खातो म्हणून याला इंडियन रॅट स्नेक असं म्हटलं जातं बघा. आणि बघा की बाकीचे जे साप असतात ते आठवड्याला दोन उंदीर खाऊ शकतात आणि हा जो साप आहे तो सहा ते सात उंदीर खात असतो, म्हणून याला इंडियन रॅट स्नेक असं म्हटलं जातं. आणि बघा की पूर्णपणे द्या की
फिश टँक बनवा म्हणून आज एक दहा पंधरा हजाराचा आता आम्ही.
पूर्णपणे बिनविषारी असणारा साप आहे.
भाग्यश्रीची मम्मी.
या सापाच्या चाव्यानं कुठल्याही प्रकारचा माणसाला धोका होत नाही. तर बघा आपल्याला अक्षय मोहिते बरोबर ना यांनी कॉल केला बघा, त्यांचा मनापासून धन्यवाद. बघा त्यांनी या सापाला अजिबात मारलेलं नाही, त्यांचं मनापासून धन्यवाद. बघा कारण साप बघा की कसं आहे की अतिशय महत्त्वाचा घटक आहे अन्न साखळीतला. जर सापांची संख्या मारून मारून जर कमी झाली तर उंदरांची संख्या वाढणार आहे. उंदरांपासून माणसाला सत्तावीस प्रकारचे रोग होत असतात, लक्षात घ्या. प्लेगसारखा महाभयंकर जो रोग आहे तो उंदरापासून होतोय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अन्नधान्याची नासाडी, याच्यामध्ये तीस टक्के वाटा उंदरांचा असतो. म्हणजे की उंदरांपासून अन्नधान्याची नासाडी तीस टक्के होत असते. त्यामुळं काय होतंय की आपण सापांना मारलं की उंदरांची संख्या वाढली की मग आपल्याला त्याचाच त्रास होणार आहे. त्यामुळं सापांना मारून कोणी निसर्गाचं नुकसान करण्याचा प्रयत्न करू नका.